श्रीमान योगी भाग शहात्तरावा. आपण ऐकत आहात शिवभारत. दोन प्रहरच्या वेळी येसाजी, तानाजी आणि नेताजी राजगड चढत होते. पायातल्या वाण्या कर कर करत होत्या. देवीच्या देवळात जाऊन तिघांना देवीला वंदन केलं. तिघं देवळाबाहेर आले. नेताजी म्हणाला, ताना, अरे राजांनी काहीतरी मोठा बेत आखलेला दिसतोय. ताना म्हणाला, मला बी तसंच वाटतंय. राजांनी सारी फौज गोळा केली आहे, साऱ्यांनी वर्ध्या सुटल्यात. कालच राजांच्या बरोबर आम्ही खालच्या तळावर जाऊन आलो. राजांनी जातीनं सारी छावणी बघितली. अरे पण कुठला बेत काढला ते समजलं का? नेताजीने विचारलं. येसाजी हसला. तो म्हणाला, आता तुम्ही विचारा की राजासनी. मी? नेताजी दचकून म्हणाला, होय, तुम्ही सेनापती, राजांचं सोयर, तुम्हासनी हे धाडस होत नाही तर आम्ही काय विचारणार? बाकी गेले दहा दिवसात जसा बहिर्जी आला तसंच चारी वाटणं नजरबाज गडावर दिसत्यात. ताना म्हणाला. येसाजी म्हणाला, अरे कुठं का मोहीम असना, पण आणि एक महिन्यानं ठेवाय पाहिजे होती. ते र का? तानाजीने विचारलं. औंदा पिकं जोखोबा झालीत, मळण्या आटोपून गेलो असतं तर बेत झालं असतं. तुझ्या मळण्या आणि आमच्या नाहीत, आम्ही पीक पाणी सोडून आलो, ते फुकट सोडशीला? नेताजी थांबलं. दोघं त्यांच्याकडं पाहत होतं. मी राजांना कवा तरी सांगणार आहे. काय सांगणार? येसाजीने विचारलं. अरे घरात तोटा पडला तर कवा बी आंबारखान्यातनं दानं मिळतात. सारं फौजेला हे माहीत आहे. आता पावसाळ्यात शेतावर पूर्वीसारखी राबणूक करीत नाहीत हे हे लोक. हे मात्र खरं. तानाजीनं आपलं थोरार मुंडासं डोलावलं. गडाच्या दरवाजाशी चौकी पारीकरांचं मुजरं शिकवून सारं वाड्यात आलं. राजे सदरेवरच होतं. शेजारी प्रतापराव सरनोबत, आनंदराव, मोरोपंत, निळोपंत, अनाजीपंत सारी मंडळी होती. नेताजी येत असलेलं पाहून राजा म्हणाला, चला नेताजी काका, शिल्लक राहिले होते तेही आले. तानाजी येसाजीकडे पाहून राजांनी विचारलं, कुठं सापडले आमचे सेनापती? येसाजी हसून मुजरा करीत म्हणालं, मोहिमेचं नाव काढलं आणि दडून बसलं की घरात. मग नाईलाज झाला, घरातनं ओढून काढून आणलं सदरेवर. सारे हसले. सदरेवर नेताजी येताच राजांनी निर्णय सांगितला, नेताजी उद्या बाहेर पडायचं, मोहिमेला जायचं? नेताजींनी विचारलं. अरे फिरायचे दिवस अजून यायचे आहेत. राजा म्हणाल, तुमचा रोख आम्ही ओळखला, तुमच्यापासून लपवून ठेवण्यात काय अर्थ? अहमदाबादेचा मुघली खलिता आला आहे. महबत खानानं पट्टणचं बंड मोडण्यासाठी आम्हाला तातडीनं बोलावलं आहे.
ही संधी घेतली तर आम्ही केलेल्या मदतीमुळं औरंगजेबाचा राग शांत होईल, जरा स्वस्थता लाभेल. ज्यासाठी सारे आतुर होते तो मोहिमेचा भेद कळला. तो ऐकून सारे निराश झाले. राजांनी बादशहाच्या मदतीला एवढ्या तातडीनं का जावं कोणालाच कळत नव्हतं. राजा सदरेहून उठलं आणि आत गेलं. संध्याकाळी राजा जिजाऊसाहेबांच्या भेटीला गेले असता जिजाऊसाहेबांनी विचारलं, राज, उद्याची मोहीम महाबत खानाच्या मदतीसाठी आखलीत का? कोणी सांगितलं? मोरोपंत म्हणत होतं. केवढ्या लवकर आमचे बेत जगजाहीर होतात. मासाहेब चला मासाहेब, थोडं बोलायचं आहे, आमच्या महाली जाऊ. राजा जिजाऊ साहेबासह महालात आलं. राजांनी महादेवला महाबाहेर महालाबाहेर उभं केलं. राजा म्हणाल, महासाहेब, ह्या खर्चाचा ताण आता सहन करणं अशक्य आहे. शास्ता खानानं जी प्रजा बेघर बेघरदार केली त्या प्रजेला दिलासा देऊन ती माणसं जमवायला हवी. याला प्रचंड पैसा लागणार. मग आणणार कुठून? ती विहीर आम्ही हुडकली आहे. अगणित संपत्तीनं ती काठोकाठ भरली आहे. तो गाळ उपसण्याकरताच आम्ही जात आहोत. काय सांगता? अहो नीट बोला ना. मासाहेब, सुरतेवरती स्वारी करणार आहोत आम्ही. सुरत बेसुरत करणार आहोत. ही सुरत म्हणजे मोगलांची दुभती गाय. लक्षावधी रुपये नुसते कररूपानं मोगलांना मिळतात. मकेच्या हातची तीच वाट. ती सुरत लुटून आम्ही आमची नुकसान भरपाई करायचं ठरवलं आहे. पण राज, पुरा मोगली मुलूक केवढा लांब पडला. गेले चार महिने आमचे शेकडो नजरबाज इथून सुरतेपर्यंत पसरले आहेत. मोगलांच्या भरमुलखात वसलेली सुरत निर्भयपणे माळावर वसली आहे. तिला तट नाही, शिबंदी नाही. मोगलांच्या राजाच्या वेड्यात सुरक्षित असलेली सुरत खास उद्यानात वावरणाऱ्या निर्भय राजपुत्रीसारखी नांदती आहे. शत्रूचं भय तिच्या स्वप्नात नाही, पण कुणी आडवं आलं तर? हो, कोणी येणार नाही. शहाजादा मोजम औरंगाबादेला आमच्या स्वारीला तोंड देण्याची तयारी करतोय. तशी आम्ही हुल उठवली आहे. गोव्यावरच्या आमच्या स्वारीच्या बातमीनं पोर्तुगीज भेले आहे. आदिलशाही आपला मुलूक सांभाळण्यासाठी जागरूक होऊन बसली आहे आणि खुद्द मोगलांच्या मदतीला आम्ही इमानी सरदार जातो आहोत. हे कळल्यावर कोण आडवं येणार? धन्य आहे तुमची खुद्द घरच्यांना सुद्धा कसला पत्ता लागू देत नाही. बिचारे तुमचे सेनापती, त्यांच्यावर देखील अविश्वास.
गैरसमज होते मासाहेब, अविश्वास नव्हे. ही सुरक्षितता आमच्या नजरबाजांना आमचे हेतू कळतात. आज खुद्द सुरतेत आमचे नजरबाज हिंडत आहेत, आमची वाट पाहत आहे. आमचे संगमेश्वरी जहाज आज सुरतेच्या आसपास जाण्याची तयारी करीत आहे. मोहिमेचा अंदाज चुकला तर यश कसं मिळणार? उलट एकट्यानंच आपल्या सर्व जबाबदारीवर मोहीम आखताना त्याच्या मनावर किती ताण पडतो हे आम्ही जाणतो. जीवाला जीव देणारे हजारो माणसं आमच्या शब्दावर प्रेमानं बाहेर पडतात. त्यांच्या जबाबदारीनं जीव वारेमोल बनतो. जिजाऊसाहेब उठल्या, राजांना म्हणाल्या, जीवाला सांभाळा, मोहीम फत्ते करून माघारी सुखरूप या. मासाहेब, आम्ही हे सासं मिळवू की याला तोड राहणार नाही. मोगली फौजांच्या चार मोहिमांचा खर्च या एका मोहिमेत मिळवू. जेव्हा आम्ही परतू तेव्हा आणलेल्या अगणित संपत्तीनं साऱ्यांचे डोळं दिपून जातील. आमची ताकद शतपटीनं वाढेल. मासाहेब, आमचं स्वागत करताना तुमच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आजही आम्ही पाहतोय. जिजाऊसाहेबांनी शिवबांच्या पाठीवर हात ठेवला. दोघं महालाबाहेर आलं. महादेव उभा होता. जिजाऊसाहेबांनी विचारलं, महादेव घेणार ना बरोबर? तो म्हणजे आमची सावलीच बनलाय, त्याला सोडून कसं चालेल? दुसऱ्या दिवशी पहाटे कोणाचा नगारा दुमदुमला, तुताऱ्यांचा आवाज, शिंगांचा आवाज होऊ लागला. राजाने जिजाऊसाहेबांचा निरोप घेतला आणि भल्या थंड वेळी राज सर्वांचं गड उतरलं. राजांची आठ हजार फौज दौडू दौडू लागली. राजांनी आपल्या फौजींची सरळ त्र्यंबकेश्वर गाठलं. तेथे देवदर्शन करून राजा पुढे निघालं आणि ठाई ठाई वाटाडे आडवं येत होतं, पुढची वाट दाखवित होतं. जव्हार मार्ग राज सुरतेकडे कूच करीत होतं. दिवसा रानात विश्रांती, रात्रीचा प्रवास, यामुळे राजांच्या मजलीची कुणाला नोंदही झाली नाही. अशा प्रकारे राजांची सुरतेवरती स्वारी, पहिला मुक्काम त्र्यंबकेश्वरी. आणि त्या शिवशंकराला सांगितलं, हे शंकरा, हे प्रभू, जेवढं आमचं लुटलं तेवढं मात्र आम्ही आणल्याखेरीज राहणार नाहीये आणि ते सर्व संपत्ती या माझ्या स्वराज्यासाठी वापरणार. मग का नाही तो शिव भोला देखील प्रसन्न होणार. शिव छत्रपती शिवराय, त्यामध्ये शिव सामावलेला. जय भवानी, जय शिवराय.